तर आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांनी कोणत्याही शेतकऱ्याला किंवा कोणाला काही दिलेलं नाही.
बर.
मग पहिला मुद्दा. आणि यांनी कमीत कमी हजार दोन हजार रुपये माय मंथली खात्यावर टाकले.
मग येतात ना, आम्हाला नाही काय, मला बी येतात, पण ते आपल्याच घेऊन आपल्याला देते ना, काय सरकार आपल्याला पदर देते काय काही?
कोणाचं सरकार पाहिजे यावेळेस?
याला राष्ट्रवादीच पाहिजे.
राष्ट्र हा अशोक हिंगे.
वंचित वंचित Ashok Hinge only one.
बर, Ashok Hinge येतील निवडून.
Ashok Hinge निवडून येणे.
कुणी होऊन कुणी तर आम्हाला काय घेणं देणं त्यांचं. आम्ही मागासवर्गीय आहेत, आम्ही मातंगाचे आहेत, आम्हाला काय घेणं देणं. आमचं तर आमचं जागे व्हायचं, तिकडं कोणाला भांडायचे भांडा.
चांगले काम आहेत पंकजा
आमच्या गावात तर प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात.
प्रत्येक कार्यक्रमात.
कोणता साप्ताहिक असू द्या, कोणता गावातला काम कार्यक्रम.
हा, कोणतं गाव तुमचं?
लग्न लोणी, आमचं गाव लोणी गाव आहे.
लोणी. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी शिरूर कासार तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि बीड Loksabha निवडणुकीमध्ये नेमका विजयी उमेदवार कोण ठरणार? भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे आणि त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी Congess पक्ष sharad pawar गटाकडनं bajrang sonavne आणि वंचित बहुजन आघ आघाडीकडनं हिंगे आणि त्यानंतरच काही अपक्ष उमेदवार देखील उभे राहिलेले आहेत. नेमका बीड Loksabha निवडणूक यावेळेस कशी असणार आहे, कोणाचं पारडं जड आहे, लोकांची पसंती कोणाला आहे, आपण आज गावकऱ्यांसोबत या शिरूर परिसरामध्ये आलेल्या लोकांसोबत चर्चा करणार आहेत, सगळ्यांचं मत जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला मग आपण जनसामान्यांच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय येत आहेत नेमका जाणून घेऊयात. कोण होणार आहे बीडचा खासदार? बाबा नमस्कार,
नमस्कार.
कुठून आले मामा?
अ, जाधववाडी.
हा, जाधववाडी.
जाधववाडी.
कधी असतोय बाजार इथला?
सोमवारी.
सोमवारी असतोय. loksabha निवडणूक लागली आता, कोण होणार खासदार यावेळेस बीडचा?
हो, लागले ना. बजरंग बाप्पा.
हा, का बरं बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा. काय चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे. पंकजा मुंडे का नको आहेत? पंकजा मुंडे का नको आहेत?
नाही, शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे.
हा, शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे.
शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे ते.
तर पहिलाच खातं खोललेलं आहे बजरंग बाप्पाचं. काय वाटतं कोण होईल खासदार?
bajrang sonavne होईल.
हा, का बरं बजरंग सोनवणेला का पसंती?
bajrang sonavne चांगला माणूस आहे तो.
माणूस चांगला आहे, काम करतील असं वाटतंय.
हा, करणार शंभर टक्के.
बरं, कोणतं गाव तुमचं?
आमचं पांगरी.
पांगरीचे आहेत तुम्ही.
हा.
तर अजून पलीकडे काही मंडळी थांबलेले आहेत, आपण सगळ्यासोबत चर्चा करणार आहेत. तरुण मुलं पण आहेत तिथं, तरुणांच्या काय भावना आहेत ते पण जाणून घेणार आहेत. काय कोणत्या कॉलेजला आहे?
अं, कालिका.
कालिकाला. काय वाटतं यावेळेस कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा होतील वाटतंय. का बरं?
हो, असंच.
तुला काय वाटतं कोण होईल?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा होतील वाटतंय. तर शिरूरमध्ये बजरंग बाप्पा नावाची चर्चा चालू आहे. इकडे काही थांबलेले आहेत. मामा राम राम.
राम राम.
कोणचं गाव मामा?
शिरूर कासारमध्ये बारगजवाडी.
बर, काय वाटतं loksabha निवडणूक आली आहे, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
नाही, यावेळेस तर बीजेपीच यायला पाहिजे नियमाप्रमाणे.
हा,
कारण का तर आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांनी कोणत्याही शेतकऱ्याला किंवा कोणाला काही दिलेलं नाही.
बर, हा,
मग पहिला मुद्दा. आणि यांनी कमीत कमी हजार दोन हजार रुपये माय मंथली खात्यावर टाकलेत. आज अशी परिस्थिती झाली, ज्यांना पैसे अनुदान मिळत होतं अनुदानही नाही का? हे त्रिकूट झालं, तीन पक्ष सरकार.
बरं, आता कोण पाहिजे खासदार? कोण पाहिजे तुम्हाला?
नाही, आता तर बीजेपीच पाहिजे टोटल, वर खाली बीजेपीच पाहिजे.
टोटल बीजेपी पाहिजे. मग कोण, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा?
हा, पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे.
हा,
काय वाटतंय?
हा ठीक आहे ना, पंकजा मुंडे तुम्ही खासदार पाहिजे बीड जिल्ह्याला. त्या खासदार चांगल्या आहेत सध्या. आणि आणि वरून तुम्हाला तुम्ही modi सरकार जे आहे ना, तर बीजेपीला म्हणजे बीड जिल्ह्यात मानतेच. हा नाही, शेतकरी वर्ग नाराज नाही.
पण शेतकरी वर्ग नाराज दिसतोय मामा जरा.
शेतकरी वर्ग नाराज कसा आहे, त्यांना तो म्हणतो महिन्याला तो म्हणतो तुम्ही पंधराशे रुपये महिन्याला, पाचशे रुपयाला दोन हजार रुपये पी एम किसान सन्मान निधी येते, त्यामुळे ते सगळे खुशच आहेत ना, ते खुशच आहेत.
खुश आहे शेतकरी? बाबा कोण शेतकरी खुश आहेत?
कसे शेतकरी खुश आहेत मातीचे?
हा, ते तर म्हणतात शेतकरी खुश आहेत.
काय खुश आहेत? आपलंच घेतो ना आपल्याला देतोय, कशाला शेतकरी खुश राहतील?
हा,
हा, आणि मग येतात ना, आम्हाला नाही काय, मला बी येतात, पण ते आपलंच घेऊन आपल्याला देतोय ना, काय सरकार आपल्याला पदर देतोय काय काही?
ते म्हणतात की दोन हजार रुपये येत आहेत. हा, कोणाचं सरकार पाहिजे यावेळेस?
याला राष्ट्रवादीच पाहिजे.
राष्ट्रवादीचं.
हा, बजरंग.
कोण होईल बीडचा खासदार? कोण? बजरंग बाप्पा.
हा,
ते तर म्हणतात शेतकरी खुश नाही.
नाही, ज्या त्याची त्याची काही बोलणं समीकरण आहे, तुम्हाला ज्या त्याची इच्छा आहे.
तसं नसतं ते,
ज्याची त्याला
नाही
ज्या त्याच्या
त्याची
नाही
भावना असते, ज्या
आवड आहे.
अहो ज्या त्याची
ऐका ना, भावना आहे त्याची, त्याची भावना आहे याची त्याची.
त्याची भावना असते, ज्या त्याची भावना असते.
नाहीतर मला सांगा, आजपर्यंत कुठल्याही पंतप्रधानांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही जातीला अजिबात सहारा दिलेला नाही. आज जरी हिंदू वंजारी चाललेलं असलं, मराठा वंजारी, मराठा ओबीसी, तरी आजपर्यंत मला सांगा, ज्या सत्तर वर्षामध्ये एकशे सत्तर एकशे ऐंशी मराठा आमदार आहेत
पण बाबा मराठा ओबीसी होण्याचा काय संबंध? कारण बजरंग बाप्पा बी ओबीसीचे आहेत, कुणबी मराठा ते बी ओबीसी मराठा काय व्हायचं वाद?
आहेत ना, आहेत ना, कोणी मराठा येतं काहीच नाही, फरकच नाही. ओबीसी आहेत ते बी, पण इथं काय झालंय, विनाकारण ओबीसी आणि मराठा
हम्म
याच्यात लावून दिली
याच्यातच लावून दिली.
कोण कोण करताय असं वाटतं तुम्हाला?
हे राष्ट्रवादी लावलं सगळं, शरद पवारांनी लावलं हे,
यांनी लावली त्या राष्ट्रवादीने नाही, नाही नाही
हा,
शरद पवारांनी.
sharad pawar
हा,
काय वाटत?
भुजबळ, भुजबळने लावली फक्त जातीवाद.
अहो भुजबळ ओबीसीचा आहे, तो काय म्हणतो, कुठल्याही जातीला दोन टक्के तीन टक्क्याच्या पुढे आरक्षण नाही, त्याच्यामुळे ओबीसीतून मराठ्याला देता येत नाही, त्याची चूक नाही म्हणतो तो. शासनाने काय करा, जे आज एकोणपन्नास पन्नास टक्के आहे ना, पासष्ट सत् पासष्ट सत्तर टक्के करावं.
आम्ही ओबीसी आहेत मामा, आम्ही ओबीसी आहेत, आम्ही काय नाहीत काय?
ऐका ना, आरक्षण किती करा, पासष्ट सत्तर टक्के करावं, नाही तर एक एकदम त्यांनी काय करावं, सगळ्याच आरक्षण बंद करून टाकावं, झंझट ठेवू नये.
बंद करून टाका कायदा, समान करावा, समान कायदा करा, समान कायदा करावा सगळ्याला
समान नागरिक कायदा,
सगळ्यांना समान.
समान.
समान नागरिक कायदा सगळ्यात जो जो हुशार तोच पुढे जाईन, जो माठ आहे तो ऊस तोडीन नाही तर गरीब असन.
मग तरी शेतकरी सगळे खुश. हा, खाली गरीब.
काय काय वाटतं, कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
हा, का बरं बजरंग बाप्पा कशामुळं?
मग काय
पंकजाताई का नको?
पंकजा केलंय काय केलंय काय
हा, कुणी कुणी
काय केलं पंकजाताईंनी? भाजपने केलं काय?
काहीच केलं नाही. काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं कोण होईल खासदार?
हा, पंकजाताई.
तुम्हाला काय वाटतंय? ते म्हणतात पंकजाताईंनी काय केलं?
काय केलं आता आतापर्यंत? काय का येऊन का दिले नाही.
हे जातीवाद लावते तो मराठी वंजाऱ्यामध्ये, तुम्ही जातीवाद लावून मताची विभागणी करते.
कोण कोण लावतोय जातीवाद?
हेच म्हणजे राजकीय पक्षातले हे लावतात ना वाद, जातीवाद. तू मराठा मराठा ते म्हणतात बजरंग हे जे आज आम्ही म्हणणार म्हणून पंकजाताई प्रीतम प्रीतमताई पंकजाताई समजा बीड जिल्ह्यात येणार, जे ते हे तुम्हाला हे करतात ना ते.
आता
आता तुम्हाला बीड जिल्ह्यात बीजेपीचे देणार खासदार पंकज प्रीतम पंकजताईच होणार. हे तुम्हाला यांचं म्हणणं हे चुकीचं आहे का, कारण लोकमत जास्त आहे त्यांचं.
हा कोण करतंय जातीवाद? कोण करतंय?
हेच आपल्याच वगैरे मराठ्यात करतात जातीवाद, हे ह्या गटाचा ते त्या गटाचा.
लोक करतात का नेते करतात?
अहो नेते सांगतात ना नारदून वंजाऱ्याला म्हणजे वंजारे हे करा, मराठीमध्ये मराठा हा नाही सांगतात ना नारद, कोण करणार वंजारे वंजारा प्रीतम तालुक्यात हे करणार ना.
वंजाराला म्हणतात
अहो अहो यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी हे तसंच करतात हे राजकारणातले हे पुढारी येत.
का बरं असं असं का बरं? हा हा
हा आणि हे काही काम गोरगरिबाला काय सुधरून सुधरून देत नाही ते.
काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा? पंकजाताई की बजरंग बाप्पा?
ते वंचित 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 अशोक हिंगे, ओनली वन अशोक हिंगे निवडून येणे.
हा अशोक हिंगे. बर, अशोक हिंगे येतील निवडून. काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार?
आपल्याला नाही माहित.
खासदार कोण होईल बीडचा? नाही माहित. कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्याहून आलो.
पुन्हा गाव कोणतं तुमचं?
बावी.
बावीचे इथं. काय वाटतं कोण होईल खासदार? दोन तीन उमेदवार आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे, पंकजाताई मुंडे आणि अशोक हिंगे. नेमकं कोण होईल?
आम्हाला तर काय सांगते
तुम्हाला तुम्हाला काय वाटत आहे?
मला काय नाही वाटत.
हा नाही नाही कोण खासदार?
होते ना, होते ना, होते ना, कुणी होते ना.
हा नाही, बजरंग बाप्पा का पंकजाताई?
पंकजा ताई होईल ना.
पंकजाताई होईल वाटतं.
हा.
होऊन कोणी जाऊ तिकडं, आपल्याला घेणं देणं.
काय म्हणले?
कुणी होऊन कुणी जाऊ, आम्हाला काय घेणं देणं त्यांचं. आम्ही मागासवर्गीय आहेत, आम्ही मातंगाचे आहेत, आम्हाला काय घेणं देणं. आमचं तर आमचं जागे व्हायचं, तिकडं कोणाला भांडायचे भांडा, कोणाकडून घ्यायचे ते घ्या.
कुणी हो काय फरक पडत नाही.
काय हो, आम्ही तो उलट म्हणतो द्यावा म- मराठ्याला आरक्षण द्यावा,
मराठ्याला आरक्षण द्या, सरकार देत नाही.
ज्याच्या गांडी खाली गुंतलेले त्यांनी काढून द्यावा, काय फरक पडतो?
बरोबर.
हा.
तुम्हाला तरुण मुलाचं कोणाला मतदान?
पंकज पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. काय वाटतंय नेमका?
पंकजा ज्या बजरंग बाप्पाचा एवढा संपर्क नाही शिरूर तालुक्यात. जे गेल्या वेळेस निवडून आलेत, म्हणजे गेल्या वेळेस निवडणुकीला ज्यावेळेस उभा राहिले तेव्हापासून बाप्पा आलेच नाही इकडे कधी कुणाच्या गाव.
हा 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 हा
आता माझा गाव आनंदगाव आहे, एकदम रोडवर आहे, पण त्यांनी म्हणून निवडणूक झाल्यापासून तुम्ही एक वेळेस तरी गावाकडे आले नाही, तालुक्याला आले नाही.
हा हा पंकजाताई आल्या.
पंकजाताई सारख्या पण नेहमी सारख्या पंकजाताई येतात.
काय वाटतं कोण होईल खासदार?
सामान्य माणसं
पंकजाताई होतील खासदार. काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के होणार.
पंकजाताईच.
पंकजाताई होतील. मामा काय वातावरण शिरूरचं?
शिरूरचं वातावरण आहे ना, थोडंफार लोक जातीवादाचा कुणी म्हणत असेल, पण पंकजाताईबद्दल जातीवाद होणार नाही, काही नाही.
हा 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 हा
आणि शिरूरमध्ये कमीत कमी तालुक्यात ऐंशी टक्के मतदान पंकजाताईलाच होईल शिरूर तालुक्यात.
शिरूरमध्ये. बर, पंकजाताईला मतदान होईल असं वाटतंय.
कारण कारण का होईल, पंकजाताई ह्या उद्याच्याला सरकार येणार आहे मोदी साहेबाचं, पंकजाताई डायरेक्ट मंत्री होणार.
हा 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 हा
मंत्री होणारा चान्स सोडून कुठंतरी सांदीला लपायला लोक मोकळे नाहीत.
हा बर, तर मंत्री करायचंय पंकजाताईंना.
होणारच आहे.
ते ऑलरेडी पण पंकजाताई भाजपमध्ये असताना किंवा सरकारमध्ये असताना पण विरोध केला नाही ना पंकजाताईंनी.
बर, त्यामुळे पंकजाताई येतील वाटतं.
हो हो आणि मराठा मराठा मतदान पण पंकजाताईला पडणार आहे शंभर टक्के, शंभर टक्के.
पडेल. परंतु नेते तर म्हणतात जातीवाद होतोय.
हा, जे नेते काही म्हणते हा
झाला तर दोन लाख लीड नेईन, जातीवर झालं तरी दोन लाखांनी निवडून.
दोन लाखांनी निवडून येतील वाटतंय.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
loksabha निवडणूक लागली मावशी, आता कोणाला करायचं खासदार?
काय कोण बी होणारच आहे आता, कोणतरी एक येणारच आहे नवी ते इथून.
पण आता पंकजाताई, बजरंग बाप्पा, अशोक हिंगे, नेमकं कोण आहे जनतेच्या मनात, कोण आहे?
जनतेचं काय सांगावं आता, जनतेचं काय, आपण आपले मालक, आपण आपले मालक, बाकीचं काय सांगता येतं कोण बी वाटल्यानं थोडी होत असतं, जे खरं आहे ते होत असतं, असं थोडी.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार? तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे खासदार? जे खरं ते होईल.
हम्म असं थोडी असतं आपल्या मनाने काय जे खरं आहे ते.
बर, सरकारवर खुश आहेत का नाराज आहे शेतकरी?
नाही कुसाचे आपलं काय तसं नाराज होऊन का.
खुश आहेत.
हा.
तर
राक्षस भवन
बर, काय वाटतं यावेळेस पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
पण बाकी लोक तर सगळे पंकजाताईच म्हणतात,
काय जे त्याची भावना आहे त्याचे काय त्याचे काय जी येईन ती येईन.
पण तुम्हाला काय वाटतं?
आता काय जन जनतेच्या कौलावर राहिलं शेवट.
पण निवडून येतील असं वाटतं का? बर, काय काय तुम्हाला काय वाटतं फरक काय जाणवतो?
हा, आता फरक पुढचं काय सांगता येईल, पुढचं काय सांगता येईल म्हणा,
हम्म सांगता येत नाही,
पुढचं काय सांगता येईल, जनतेचा कौल काय सांगता येईल,
पण तरी प्रत्येक वेळेस वातावरणावर कळतं की
वातावरण त्याचं काय सांगता येईल, जसं निर्माण होईल तसं.
जसं होईल तसं.
हा मग काय
पण बजरंग बाप्पा ठरले तुम्ही.
काय ते.
तर काही मंडळी बजरंग बाप्पाला मत पसंती दाखवतात, काही पंकजाताईंना दाखवतात, इकडे काही तरुण मुलं आहेत. काय वाटतं loksabha निवडणुकीत कोण खासदार होईल यावेळेस?
पंकजाताई.
पंकजाताई.
हो.
तर काय बरं नेमका कसं आहे वातावरण इकडं?
काय नाही, पंकजाताई. हो, पंकजाताई.
पंकजाताई सगळीकडं. काय वाटतं?
नाही, बरोबर आहे. पंकज ताईंनी कामं केले इथं मागं व्यवस्थित कामं बिमं, पाणी करतात, गावात येतात.
हा,
आता आमच्या गावात तर प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात.
चांगले काम आहेत पंकजाताई प्रत्येक कार्यक्रमाला.
कोणता साप्ताहिक असू द्या, कोणता गावातलं काम कार्यक्रम, लग्न लोणी, आमचं गाव लोणी गाव आहे.
हा, कोणतं गाव तुमचं? लोणी.
कोणते सार्वजनिक अ, काम जर असेल, लोणी गावचा नारळ आपला सप्ताह असतो खंडोजी बाबांचा, त्या सप्त्यामध्ये त्यांची सु- उपस्थिती असते.
हा, अच्छा, बर.
हा, फुलं पडण्याचं आतापर्यंत शंभर टक्के.
तर पंकजाताई निवडून येतील वाटतंय. लोकसभा निवडणूक लागली, कोण होईल खासदार बीडचा?
होईल कोणतरी.
कोणतरी होणारच आहे, पण कोण होईल, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा होईल, बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा. का बरं सगळे पंकजाताई म्हणतात?
हा, ते जरांगे पाटलांनी सांगितलं ना पाडायचं त्याला पाडा, त्याच्यामुळे बजरंग बाप्पाला आणायचं.
सगळे म्हणतात पंकजाताई. हा, मग बजरंग बाप्पा तुम्ही बजरंग बाप्पा आणायचा. तर बऱ्याच जणांचं इथं वेगवेगळं मत. लोकसभा निवडणूक लागली, काय वाटतंय?
आमचे बीड.
तुम्ही कुठले? बीडचे. बीडचीच ना? तर काय वाटतं?
तर आता नाही ना आम्हाला हे तेरा तारखेला आहे आमचं.
हा, पण तेरा तारखेला कोण होईल खासदार बीडचा?
आता बघू आता कोण होतं तर.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय, आमचं मतदानच नाही तिथं, नेकनूरला आहे.
हा, नेकनूरला बी असलं तरी बीडलाच आहे ना ते.
हो ना, हो बीडलाच आहे, पर आता काय माहित कोण.
बरं, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
आता दोघीतून कुणीतरी येणारच आहे ना.
काय पण तुमचं काय मत आहे नेमका?
<laughs> बघू आता कोण येतं तर.
येणार तर आहेच, पण तुमचं म्हणजे तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यायला पाहिजे?
हा, कोण येतं आता बघू ना.
नाही, पण सांगा की पंकजाताई की बजरंग,
आता दोघीचे बी तेवढेच आहे, आता बघू. <laughs> पसंत दोघं बी आहे.
पण तुमची पसंती कोणाला नेमका? दो, आता दोघांना कसं करणार मतदान?
<laughs>
अर्धा अर्धा करणार काय घरातून?
बघू आता कोण येत तर.
तरी पसंती कोणाला नेमका?
येईन बजरंग बाप्पा येईन.
बजरंग बाप्पा येईल असं वाटतंय.
हा हा.
तर इकडं काय आहे, काय वाटतं तुम्हाला? लोक लोकसभा निवडणूक लागली हा, पण बाकी सगळीकडे चर्चा पंकजाताईची, काय वाटतं?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा. नाही नाही, बजरंग बाप्पा यायला पाहिजे सध्या.
हा, का बरं बजरंग बाप्पा?
काय पाच वर्ष काय विकास झालाय?
हा हा, विकास झालाच नाही.
विकास झालाच नाही ना. सगळे प्रश्न तर काय, रेल्वेचा प्रश्न किती किती वर्षापासून चालू आहे, त्यात काय त्यात काय हे झालंच नाही.
हा, बर,
बजरंग बाप्पा ब- बजरंग बाप्पाने सगळं सगळं ओके करणार ते.
बजरंग बाप्पा येतील वाटतंय.
येते शंभर टक्केच.
किती मतांनी येतील?
ते किती मताने हे सांगता येणार नाही, पण शंभर टक्के येणार.
हा, शंभर टक्के येणार.
हो,
तर इकडे अजून काही मंडळीत आपण जाणून घेऊयात. कुठून आ कुठून आले?
विगनवाडी.
विगनवाडीचे. काय वाटतं यावेळेस लोकसभेत कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा.
हम्म.
का बरं नेमका पंकजाताई का नको?
काय पाच वर्षात आम्हाला काहीच नाही दिलं त्यांनी.
काही दिलंच नाही.
हम्म.
यावेळेस ठरलंय तुमचं बजरंग बाप्पा.
हा.
बोला ना दोन मिनिटं.
लोकसभा निवडणूक आली, काय वाटतं शिरूरकरांनी काय ठरवलं नेमका?
हा, शिरूरकरांनी का दोन्हीकडे मतदान बजरंग बाप्पाकडे जास्त झालं.
बजरंग बाप्पाला जास्त जाईल वाटतंय. कशामुळे बरं नेमका?
ते नवीन प- हे आहे ना, मेंबर नवीन आहे म्हणून.
हा, जुन्यावर काही नाराजी आहे का?
हा, जुन्यावर असं असं काहीतरी नाराजी आहे ना.
पण पंकजाताई बी खासदार म्हणून नवीनच आहेत.
हा हा नाही, पण ते अगदी आमदार होत्या, मंत्री होत्या ना.
हा हा, त्यांच्यावर नाराजी आहे.
हा, नाराजी म्हणजे काही नाही, पण नवीन असल्यामुळे मुळं लोकायला.
हा, नवीन चेहऱ्याला चान्स द्यायचा आहे.
हा.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
पंकजा मुंडे.
हा, पंकजा मुंडे. पंकजा मुंडे निवडून येतील वाटतंय. किती?
शिरूर शिरूरचं मतदान जर शिरूर मतदान जर हे झालं एकत्र, पंकजा मुंडे शंभर टक्के खासदार होणार.
हा,
मी गेवराईचा माणूस आहे, पण हे तीन पट्ट्याचं मतदान जर पडलं पंकजा मुंडेला, शंभर टक्के ते येणार,
शंभर टक्के खासदार. हा, पंकजा मुंडे येतील वाटतंय.
शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतंय?
त्यांनी किती बी जोर लावा, हे हे जर मतदान जर पडलं शिरूरचं, शिरूर कासारवाडी हे जे आहेत ना दोन तीन जर हे तालुके, यांचं मतदान जर पडलं वंजारा समाजातून, तेच निवडून येणार
हा
येऊ शकत नाहीत.
शंभर टक्के,
त्यांनी जरांगे पाटील टीका केली, येऊ शकत नाहीत, येणारच नाहीत.
शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
आपल्याकडे लिहून लिहून घ्या, आपल्याकडून लिहून.
माझ्याकडून लिहून घ्या, माझा नंबर घ्या, मी केदार बोलतोय, गेवरा तालुक्यातला मी माणूस आहे. अहो ते शंभर टक्के येणार ते.
काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
पुढारी विरुद्ध जनता, पुढारी विरुद्ध जनता.
हा, काय ठरवलं जनतेने?
जनतेने ठरवलंय काय करायचं ते.
हा, पण कोण आहे उमेदवार, कोण आहे जनतेच्या मनात?
उमेदवार जरांगे पाटील सांगतील ते,
आता जरांगे पाटील तर सांगत नाहीत आता सध्या.
सांगते ना जवळ आले.
हा, पण काय वाटतं, अंदाज काय, अंदाज काय?
आता नाही सांगणार. अंदाज काय, जवळ आले सांगू अंदाज, ते नाही सांगता येणार आताच.
बाप्पा की ताई? नाही सांगता येत, सांगता येत नाही.
<laughs>
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे येतील वाटतंय खासदार. काय वाटतं तुम्हाला?
कारण सर्व नेते एकत्र झालेले आहेत आणि जेवढे नामांकित अ, सगळ्या तालुक्यातले नेते मंडळी आहेत, जसे सुरेशांना धस असतील, असे दिग्गज मंडळी ताईंच्या बाजूने असल्यामुळं ताईंचा विजय हा नक्कीच आहे.
हा, नक्की आहे. तुम्हाला काय वाटतंय?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी.
बदल पाहिजे.
अशोक हा बदल पाहिजे.
का बरं नेमका?
आता बघा ना, आता मागच्या ज्या ब- म्हणजे प्रीतमताई मुंडे असतील, त्यांनी जिल्ह्याचा कोणता विकास केला? आज आमच्या तरुणाला जर बघितलं, एम I D C मध्ये जागा तरी आहे का शिल्लक? कुठले उद्योग आहेत चालू सांगा ना मला. बीडला एखाद्या बँकेत जर प्रपोजल करायला गेलं तर दहा वेळेस त्या म्हणजे इतकं नाकारलं जाते प्रपोजल की बस, कारण कुठल्या सोयी सुविधाच उपलब्ध नाहीत बेरोजगार लोकांसाठी.
जनता नाराज आहे.
जनता नाराज आहे, टोटल नाराज. कोणी बोलून दाखवलं नाही, पण मी बोलून दाखवले.
तर बघू शकताय, आज मी आलो होतो शिरूर कासार तालुक्यामध्ये आणि शिरूरमध्ये आलेल्या गावखेड्यातील लोकांच्या भावना आज आपण जाणून घेतलेल्या आहेत. कुणी पंकजा मुंडे यांच्या बाजूने उभा राहतंय, तर कुणी बजरंग बाप्पा सोनवणे, तर कुणी स्पष्ट भूमिका घेऊन जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही करणार असंही बोलतात. एकीकडे वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे यांना देखील पसंती दर्शवली जाते. नेमकं तुमच्या मनात खासदार कोण, बीडचा खासदार कोण होईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.